गुरु रविदासांना दैववादी करू नका, गिरीश बनकर. लोणंद येथे संत गुरु रविदास जयंती उत्साहात साजरी. लोणंद मानवतावादी संतांना दैववादी करून मनुवादी लोकांनी आजपर्यंत गुरु रविदासांना चमत्कारी स्वरूपात मांडण्याचं मोठं कपट केलेलं आहे. परंतु गुरु रविदास हे दैववादी संत नव्हते, तर ते पुरोगामी विचारांचे मानवतावादी संत होते, हे समाजाला कळायला हवं. म्हणून संत रविदासांना आख्यायिका आणि मिथकाच्या पलीकडे जाऊन आपण समजून घेणं आज मितीला गरजेचं आहे. गुरु रविदासांना दैववादी करू नका, असे प्रतिपादन पुरोगामी चळवळीतील युवा विचारवंत गिरीश बनकर यांनी केले. ते लोणंद तालुका खंडाळा येथे श्री गुरु रविदास मंदिर ट्रस्ट, क्रांती संत गुरु रविदास जयंती उत्सव समिती, समस्त डोईफोडे हितवर्धक संस्था, हराळे वैष्णव चर्मकार समाज यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या क्रांती संत गुरु रविदास यांच्या जयंती सोहळा कार्यक्रमातून बोलत होते. मुख्य प्रवर्तक रवींद्र खंडेराव डोईफोडे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम संपन्न होत असताना कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लोणंद नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा सीमा खरात होत्या. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सातारा जिल्हा उपाध्यक्ष दयानंद खरात, सातारा जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती आनंदराव शेळके पाटील, डॉक्टर नितीन सावंत विचार मंचाचे अध्यक्ष डॉक्टर नितीन सावंत, माजी उपनगराध्यक्ष लक्ष्मणराव सोपनराव शेळके पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुनील शेळके पाटील, खंडाळा पंचायत समितीचे माजी सभापती विनोद क्षीरसागर, खंडाळा तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट सरफराज बागवान, सुन्नी मुस्लिम जमातीचे अध्यक्ष Rajubhai Qureshi, Lonand engineer and architect असोसिएशनचे सचिव इम्रान बागवान, माजी सरपंच देवकीबाई डोईफोडे, D Y S P Rajendra Shelke Patil, समस्त डोईफोडे हितवर्धक संघटनेचे अध्यक्ष आनंदराव डोईफोडे, माजी उपनगराध्यक्ष शिवाजीराव शेळके पाटील, नगरसेवक सागर शेळके पाटील, खंडाळा पंचायत समितीचे माजी सभापती प्रकाश नन्नावरे, हराळे वैष्णव चर्मकार समाज खंडाळा तालुका अध्यक्ष बबनराव हिराजी डोईफोडे, खंडाळा खरेदी विक्रीचे संघाचे माजी चेअरमन बबनराव शेळके पाटील, ज्येष्ठ समाजसेवक एन डी अण्णा क्षीरसागर, माजी ग्रामपंचायत सदस्य दत्तात्रय खरात, प्राचार्य रघुनाथ शेळके पाटील, रोहिदास दिंडी चोवीस क्रमांकाचे अध्यक्ष रोहिदास उगले, नगरसेवक गणीबाई कच्ची, माजी उपसरपंच राहुल घाडगे, युवा उद्योजक निलेश शेळके पाटील, वारकरी संप्रदायाचे सत्वशील शेळके पाटील, संदीप शेळके पाटील, वैभव उर्फ बंटी खरात, राजाभाऊ खरात आदी मान्यवरांसह इतर उपस्थित होते.
गिरीश बनकर पुढे म्हणाले की भारताच्या इतिहासातील सर्वात प्रभावी संत म्हणून रविदासांची ओळख आहे. भारत भ्रमण करत असताना आंध्र प्रदेश ते हिमाचल प्रदेश असा वेगवेगळ्या धार्मिक स्थळी भेट देऊन मानवतेचा संदेश देत होते. विशेष म्हणजे गुरु रविदास हे भारतात जवळपास सोळा वेगवेगळ्या नावाने ओळखले जातात. भारत हा कृषीप्रधान देश आहे, तर मग आज देशातली व्यवस्था आज एवढी ढासळली का आहे, असा प्रश्न त्यांनी देखील उपस्थित केला. जगात भारताची ओळख बुद्धाचा देश म्हणून ओळख आहे, मग आम्ही आजपर्यंत बुद्धांचा विचार का स्वीकारू शकलो नाही, याचं चिंतन करणं आज तेवढंच गरजेचं आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री गुरु गुरु रविदास मंदिर ट्रस्ट लोणंद तसेच ट्रस्टचे अध्यक्ष हरिश्चंद्र बबनराव डोईफोडे, विश्वस्त प्रशांत डोईफोडे, गणेश भुजंग डोईफोडे, भालचंद्र डोईफोडे, सागर डोईफोडे, निलेश डोईफोडे, उमेश डोईफोडे, राजेंद्र डोईफोडे, रमेश डोईफोडे, दत्तात्रय डोईफोडे, दीपक डोईफोडे, राजेश डोईफोडे, गणेश डोईफोडे, प्रकाश डोईफोडे, अभिषेक डोईफोडे, आकाश डोईफोडे, प्रणीत डोईफोडे, प्रथमेश डोईफोडे, अमित पवार, संजय कांबळे, दुर्गेश टीके, सुमित टीके, दीपक पवार, विकास नन्नावरे, राजेश नन्नावरे, नितीन डोईफोडे, समस्त डोईफोडे हितवर्धक संस्था पदाधिकारी व समस्त हराळे चर्मकार समाज लोणंद व क्रांती संत गुरु रविदास जयंती उत्सव समिती लोणंद आदींनी विशेष प्रयत्न केले. मानवता हाच धर्म आणि जात मानणारे गुरु रविदास शीख धर्माचे संस्थापक श्री गुरु नानक देव यांना देखील भेटल्याचे पुरावे आहेत. कारण शीख धर्माचा पवित्र ग्रंथ असणारा गुरु ग्रंथ साहिब आदी ग्रंथात रविदासांच्या एक्केचाळीस काव्यसंग्रहाचा समावेश आहे. यावरून शीख धर्मात गुरु रविदासांचा अत्यंतिक आदर आपणाला पाहावयास मिळतो. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर ज्या काही मोजक्या महान तत्ववेत्यांचा समावेश होता त्यामध्ये गुरु रविदास हे देखील होते. म्हणून सन एकोणीसशे त्रेपन्नमध्ये बाबासाहेबांनी दिल्लीत गुरु रविदासांची पाचशे पंचावन्नवी जयंती साजरी केलेली होती आणि त्यांनी अस्पृश्यांवर लिहिलेला दी अनटचेबल्स हा ग्रंथ गुरु रविदास यांना समर्पित केला होता, असे सुद्धा वक्ते गिरीश बनकर यांनी म्हटले. News eighteen Parivartan करिता साक्षी गवळे, लोणंद.